Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माजी खासदार संजय काका पाटील यांनी प्रशासनाविरुद्ध काढलेल्या मोर्चाने तासगाव शहर तर ठप्प झालेच, पण Vita, Sangli आणि परिसरातील वाहतूकही ठप्प झाली. प्रशासनाविरोधात काढलेल्या या मोर्चात संजय काकांवर प्रेम करणारा प्रत्येकजण घोडागाडी, बैलगाडी, शेळ्या, मेंढ्या, ट्रॅक्टर, JCB आदींसह तासगावमध्ये आला आणि संपूर्ण तासगाव ठप्प केले. अतिशय आक्रमक शब्दात अनेकांनी आपल्या भावना मांडल्या. पाहूयात काय घडले ते.
या ठिकाणी आपण पाहू शकतो, अनेक शेतकरी या ठिकाणी आता रस्त्यावरती बसलेले आहेत. काय प्रतिक्रिया आहेत, तुमच्या मागण्या काय आहेत?
जे सरकारने प्रलंबित ठेवलेल्या मागण्या आहेत त्या त्वरित पूर्ण कराव्यात, एवढी आमची अपेक्षा आहे. कर्जमाफी म्हणा, अतिवृष्टीचे नुकसान भरपाई, हे सर्व त्वरित.
खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचं कुटुंब हे सामान्य समजलं जातं. आज काकांनी विद्यार्थ्यांना सुद्धा सूट मिळावी म्हणून मागणी केली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
संपूर्ण राज्यात कर्जमाफी झालीच पाहिजे. काका अहोरात्र झटला नाही त्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या सगळ्या सवलती सगळ्या आहेत, त्या सगळ्या सवलती सगळ्या माफ झाल्या पाहिजे त्या, एवढीच अपेक्षा आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी पाहिलं तर शेतकरी आपल्या रानातली काय अवस्था आहे हे आज रस्त्यावर व्यथा मांडत आलेत. आणि आपण पाहायला गेलं तर ऐतिहासिक काळापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा शेतकऱ्यांना चांगला न्याय दिला, परंतु सरकार या ठिकाणी न्याय देत नाहीये. संतप्त भावना काय आहे?
द्राक्ष बागायतदार खूप अडचण आहे. आमच्या द्राक्ष बागेसनी माल नाही. ती 2-2, 3-3 एकर आमच्या बागा फेल आहे त्या 3-3, 4-4, 4 लाख रुपये आम्ही कर्ज काढून केलेले आहे ते. आणि शासनाने भरीव मदत दिली पाहिजे, नाहीतर अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे. आमची दिवाळी पूर्णपणे गोड होणार नाही यावर्षी. आमच्या 2-2, 3-3 एकर बागा फेल आहे सगळ्यांच्या, त्यामुळे शासनाने भरीव मदत द्यावी असं म्हणून करतोय. बघा द्राक्षाची अवस्था, माल नाही ते पूर्णपणे, त्यामुळे लवकर सरकारने घेतलं पाहिजे.
काकांच्या माध्यमातून काकांचा शब्द हा शासन दरबारी पाळला जातो. काकांच्या माध्यमातून आज आपण सर्वजण इथं आला आहात, आपल्या मागण्या सरकार पूर्ण करेल का?
100% करावंच लागणार आहे सरकारनं. आणि का आज जे आलेले आहे ते कुठले सगळे बिगर राजकीय राजकीय सगळे क्षेत्रात आले, ते शेतकरी वर्ग पूर्ण आलाय. आणि काकांनी हे निर्णय ना शेतकऱ्यासाठी एक नंबर ठाम निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या निर्णय स्वागत केलं पाहिजे काकांच्या निर्णयाचं.
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय शेतकऱ्यांचा संताप आणि शेतकऱ्यांची चाललेला उद्रेक आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी अजून काही लोक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहे. असल्या भर 12च्या उन्हात आज हे सर्व शेतकरी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल आपल्या प्रतिक्रिया?
Sangli जिल्ह्याचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे या मागणीसाठी हजारोंच्या संख्येने शेतकरी शेळ्या मेंढ्या घेऊन स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन तासगाव या ठिकाणी चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. आज तासगाव तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील आणि राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. अतिवृष्टी सततची गेल्या 4-5 वर्षांपासून शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे झालेल्या नापीक जमिनीमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न पूर्णपणे थांबलेलं आहे. शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. लाखोंच्या संख्येनं लाखोंच्या कर्जाच्या विळख्यामध्ये सापडलेला आहे. याच मागणीसाठी जे शेतकरी तासगाव तालुक्यातील असतील, कवठेमहांकाळ तालुक्यातील असतील, ते त्यांच्या शेतातील बाद झालेले सोयाबीन असेल, कडधान्य असेल, द्राक्ष पिकाच्या काड्या असतील या घेऊन या ठिकाणी हजर झालेले आहेत. आमची सर्वांची शेतकऱ्यांची मागणी आहे, संपूर्ण कर्जमाफी या शासनाने केलीच पाहिजे आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय दिलाच पाहिजे.
या ठिकाणी आपण पाहू शकतो शेतकरी आपल्या रानातील धान्य सुद्धा या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी स्वतः प्रभाकर बाबा पाटील आले आले आहेत. बाबांचा तासगाव तालुक्यातील युवकांचा जनसंपर्क आणि शेतकऱ्यांची आज खरी असलेली व्यथा मांडण्यासाठी बाबा सुद्धा रस्त्यावरती बसलेले आहेत. बाबा काय सांगाल?
तुम्ही बघत असाल अलीकडच्या 2019च्या काळापासून शेतकऱ्यांच्यावर प्रचंड नैसर्गिक चक्र बदलल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांच्या पुढे अडचण निर्माण झाली आहे. शेतकरी विचार करतो पुढच्या वर्षी मी घेतलेलं कर्ज, बँकांचं कर्ज फेडीन, सावकाराकडून घेतलेले पैसे फेडीन, पण ती अवस्था शेतकऱ्याची आज दिसत नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानाचे तातडीने पंचनामे झाले पाहिजेत. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे. 7-12 शेतकऱ्यांचा कोरा झालाच पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून आज लोकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात आक्रोश आलेला आहे. येत असताना लोक शेळ्या घेऊन आलेत, लोक बैलगाड्या घेऊन आलेत, लोक ट्रॅक्टर वाहनं घेऊन आलेत. हे प्रत्येक जण स्वतःचं आंदोलन आहे, स्वतःच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचं आंदोलन आहे. म्हणल्यानंतर सगळेजण या ठिकाणी शेतकरी प्रचंड मोठ्या प्रमाणात आज आक्रोश करताना आपल्या सगळ्यांना दिसत आहेत.
बाबा, आपण तासगाव तालुक्यात सतत फिरत असता आणि तासगाव तालुका महाराष्ट्र राज्यात नव्हे तर संपूर्ण देशभरात द्राक्ष आणि बेदाणा उत्पादन म्हणून ओळखला जातो. द्राक्ष बागांची आज काय अवस्था आहे?
द्राक्ष बागाची प्रचंड मोठ्या प्रमाणात अवस्था आहे. द्राक्ष बागेमध्ये काम करत असणारा शेतकरी जवळपास 7 ते 8 लाख रुपये मांडव घालतो.
द्राक्ष बागायतदारांची इतकी अवस्था दयनीय आहे की 7 ते 8 लाख रुपये मांडवाचा खर्च, त्यानंतर बाग 2.5 वर्षानंतर हातापर्यंत नुसतंपर्यंत 3 लाखाचा खर्च, असे 10 लाख रुपये शेतकरी गोळा करून बाग उभा करतो. आणि एक पाऊस आला, एक पाऊस फ्लोरिंगच्या काळामध्ये तर ती पूर्ण बाग माती मोडून जाते. इतकं लोकांच्या पुढे अडचण आहे, शेतकऱ्यांच्या पुढे, द्राक्ष बागायतदारांच्या पुढे फार मोठ्या प्रमाणात अडचण आहे. जरी एखादा त्यातनं वाचला, त्याला दर मिळाला, दर मिळत नाही आणि दर जरी मिळाला तरी सुद्धा तुम्हाला पुढे तो व्यापारी कोणतरी पळून जातो. इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक आहे. आज बाप जर शेतकरी असेल तर मुलाला सांगतोय की मुला बाबा तू काही धंदा कर पण शेती व्यवसाय करू नको, दुसरं काही कर. म्हणजे ही शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे. जगाचा पोशिंदा मानला जाणारा शेतकऱ्याची ही जर अवस्था असेल तर या लोकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही सगळेजण आज रस्त्यावर बसलेलो आहोत.
हे होते प्रभाकर बाबा पाटील. खऱ्या अर्थाने यांनी शेतकऱ्यांची व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला.
पक्षाचा, कुठल्याही गटाचा किंवा कुठल्याही संघटनेचा साधा कार्यकर्ता सुद्धा नाही, पण मी एक शेतकरी पुत्र आहे आणि या शेतकरी पुत्र म्हणून या झोपलेल्या सरकारला आणि या व्यवस्थेला जागा करण्यासाठी आणि त्यांची व्यथा मांडण्यासाठी मी आपल्या बरोबर आहे. पहिल्यांदा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या देशात अंबानीच्या घरात जर सोन्याचं ताट असेल, चांदीचा चमचा असेल, पण त्याच्या ताटात जाणारा घास हा माझ्या शेतकऱ्याचा आहे. शेतकरी जर कोलमडला तर अख्खं मार्केट कोलमडतंय याची जाणीव आपल्याला आहे. पण तरी सुद्धा या शेतकऱ्याची व्यथा कोणीही आज समजून घ्यायला तयार नाही. मी अत्यंत नम्रपणे आपल्याला सांगतोय, मागील महिन्यात कृषी मंत्री साहेब म्हणाले सगळं मातीत गेलंय, मग आता पंचनामा कशाचा करायचा आहे? पंचनामा काय ढेकळाचा करायचा काय? मग मी खरंच सांगतो की पंचनामा ढेकळाचाच करायचा आहे. याकरिता त्या ढेकळात तुम्हाला कळेल की त्या ढेकळात आमच्या 7 पिढ्या कशा बरबाद झाल्या. या त्या ढेकळात तुम्हाला समजेल की आमच्या बाप दाद्यानं कसं रक्ताचं पाणी करून शेतकरी म्हणून तो जगलाय. या त्या ढेकळात तुम्हाला समजेल आणि चुकून त्या ढेकळात जर आमच्या आज्या पंजाची हाडं जर तुम्हाला सापडली तर तुम्हाला कळेल की ते हाडं सुद्धा तुम्हाला सांगतील की भारत हा कृषी प्रधान देश नव्हे तर माझ्या शेतकरी बापाची मशानभूमी बनलाय.
मी चुकून सुद्धा शत्रूला सल्ला देत नाही की बाबा तू शेती कर म्हणून. आज शेतकऱ्याचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. माझी इथल्या सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, कधीतरी या आमच्या गावातलं बघा त्या उद्ध्वस्त झालेल्या द्राक्ष बागा कसं आहे, त्यांना माल कुठे गेलेत माल, मातीत काढलेलं सोयाबीन बघा, शेतातच उगून आलेला हुलगा बघा, वाया गेलेलं ते मूग बघा, कडधान्य बघा. शेतकऱ्याच्या मालाची अक्षरशः राख रांगोळी झाल्या की एकदा जरा येऊन जरा बघा. पण तरी सुद्धा ही व्यवस्था इतकी ढिली कशी काय झाली? जे पंचनामे सुरू आहेत ते एकदम कासवगतीने सुरू आहेत. म्हणजे शेतकऱ्याचा प्रभाव समजून घेण्यासाठी आज कुठलीही सरकारी यंत्रणा समजून घेत नाही. शेतकऱ्याला कुठलीही सरकारी बँक आपल्या दारात उभा करून घेत नाही. इतकंच काय तर शेतकऱ्याच्या पोराच्या लग्नाचं सुद्धा अवघड झालंय. काका, परवाचीच गोष्ट आहे, आमच्या इथल्या शेजाऱ्याच्या एका पोराला लग्नाचं बघायचं चालू होतं. एजंट बाहेर आला, बाप.
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विद्यमान मुख्यमंत्र्यांनी सध्याच्या एक शब्द दिला की आपण संपूर्ण कर्जमाफी देऊ, आपण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. नशिबानं त्यांच्याकडून ही कर्जमाफी व्हावी आणि सातबारा कोरा व्हावा ही शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं इच्छा नव्हती. कारण शेतकरी कमावतोय, एक दाणा कमवला पेरला तर हजार दाणे उगवतोय, पण निसर्गानं त्यांच्या पाठीमध्ये मारायचं काम केलं, त्यांच्या पोटावर मारायचं काम केलं. एवढा भयंकर पाऊस या महाराष्ट्रामध्ये पडला. या पावसामध्ये शेतकऱ्यांचं, माईबापा शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. आता मला सांगताना अतिशय खेद वाटतो की या राज्यामध्ये वेगवेगळ्या कामासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला जातो. माझ्या लाडक्या बहिणी, त्या लाडक्या बहिणींसाठी आपण लाडकी बहीण योजना आणली, त्यामध्ये त्यांना पैसे दिले जातात. माझ्या लाडक्या बहिणींना दिलेल्या पैशाचा सार्थ अभिमान आम्हाला आहे, कारण त्या शेतकऱ्यांच्या बायका मुली पुरी आहेत. पण त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तुम्ही द्यायला पाहिजे आणि तुम्ही द्यात नसाल तर ती घ्यायची धमक या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या मध्ये हे सांगायला आज माननीय खासदार संजय काकांच्या पाठीशी आम्ही या ठिकाणी उभा राहून सांगतोय. काका, द्राक्ष बागा फार उद्ध्वस्त झाल्या. ज्या ज्या गावामध्ये द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या तिथल्या तिथल्या मजुरांची अवस्था बिकट झाली. जवळजवळ 1 एकर द्राक्ष बाग जवळजवळ 45,000 ते 50,000 रुपये रोजगार वर्षाकाठी मिळवून देते. आज सर्वसाधारण आपल्या तालुक्यामध्ये हजारो एकराच्या दरम्यान या ठिकाणी द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या. शेतकऱ्यांच्या नावावर या बँकांची कर्ज आहेत, या जिल्ह्यामध्ये खात्यावरती बँकेचे मोठ्या प्रमाणात कर्ज आहे. काका थोडा थकीत गेलाय शेतकरी, त्याला 101 नोटीस काढलं जाते, त्या जमिनीचा लिलाव करण्याची भाषा बोलली जाते. आता आपण थांबून चालणार नाही. जशी 101 नोटीस देऊन आमचा लिलाव करायची भूमिका त्या बँकेची आहे, त्याच पद्धतीनं सोसायटी काय वेगळ्या नाही, शेतकऱ्यांच्या सोसायटी आहेत. पण शेतकऱ्यांच्या सोसायटीवर बसलेल्या ज्या चेअरमन आणि आपले जे सचिव आहेत यांच्या माध्यमातून 3 ते 5 हजार रुपये एका नोटीसचा खर्च त्या शेतकऱ्यावर टाकला जातोय. आधीच पिचलेला आहे, आधीच भरडलेला आहे, अशा शेतकऱ्यावर अन्याय करायचं काम या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून होतंय. काकाच्या या आपल्या चक्काजाम आंदोलनातून तुमच्या माध्यमातून आम्ही एक इशारा देऊ इच्छितो या जिल्हा मध्यवर्ती बँकेला, आपण आजपासून शेतकऱ्या दारामध्ये वसुलीसाठी, शेतकऱ्या दारामध्ये कर्जाची नोटीस देण्यासाठी जर जाल तर शेतकऱ्याच्या हातात लोटणं विसरू नका. तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही जर आमच्यावर जबरदस्तीनं जर आमच्याकडून कर्जाची वसुली करायच्या भानगडीत पडाल तर तुम्हाला एक त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. आम्हाला सांगायचं झालं तर आता सध्या परिस्थितीला अतिशय बिकट परिस्थिती या राज्यामध्ये शेतकऱ्यांची आहे. वेगवेगळ्या समाजांसाठी मोर्चे करायला, आंदोलन करायला ह्या जिल्ह्यातील, या राज्यातील वेगवेगळ्या नेत्यांना वेळ आहे, पण शेतकरी जातीसाठी लढायला कुणाला आता वेळ नाही. माझी त्यांना विनंती आहे, एक या राज्यामध्ये बच्चू कडू लढायला गेलाय आणि दुसरा या पश्चिम महाराष्ट्रातील संजय काका नावाचा एक नेता या राज्यामध्ये अखंड कर्जमाफीसाठी लढतोय. या तालुक्यातील हिप्पटी ठिणगी याच्या काळामध्ये राज्यामध्ये वणवा पेटवेल अशा पद्धतीच्या ठिकाणी एक आशा व्यक्त करतो. आणि काका आता लढायचं आहे, थांबायचं नाही, तुम्ही पुढे चालायचं आहे, आम्ही तुमच्या पाठीमागे संपूर्ण कर्जमाफीसाठी चालू अशा पद्धतीची आशा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घोषणा द्या. आवाज कुणाचा? शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. आवाज मुंबई आणि दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. ज्या तालुक्यानं पहिल्यांदा ब्रिटिशांचा जाक नावाचा ध्वज देशामध्ये पहिल्यांदा उतरवला हा क्रांतिकारकांचा Tasgoan तालुका आहे. आणि अशा स्वतंत्र सैनिकांच्या पोटी, शेतकऱ्यांच्या पोटी आपण सगळ्यांनी जन्म घेतला. तेच रक्त तेच धाडस या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या सामान्य माणसांनी दाखवलं पाहिजे. माझ्या आधीच्या दोन तीन वक्त्यांनी या ठिकाणी आपले आपले विषय मांडण्याचा प्रयत्न केला. विषय काय आहे?
विशेष शेतकऱ्यांच्यावर आलेलं संकट जे आसमानी आणि सुलतानी संकट आहे ते आपणाला कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय हे विषय संपणार नाही. माझ्या या मायबाप जनतेला आणि मायबाप सरकारला विनंती आहे, या तालुक्यामध्ये 20-22 हजार एकर द्राक्ष बागा आहेत, अर्धा हजार द्राक्ष बागा निघाल्या, त्या शेतकऱ्याचं दरवर्षी 2-2.5 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट, त्याची मजुरी जाते, त्याची खतं जातात, औषधं जातात, मायक्रोन्युट्रिएंट जातात आणि अशा सगळ्या गोष्टीवर होणारा खर्च आणि निसर्गाचा लहरीपणा, अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी यामुळं सगळा बागायत शेतकरी आणि जिरायत शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. मी मगाशी आपल्याला सांगितलं की या काँग्रेस कमिटीच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला ती काँग्रेस कमिटी आहे, तेव्हा आपल्या वाडवडिलांनी पहिल्यांदा ब्रिटिशाचा ध्वज या ठिकाणी उतरवला. आज कुठला बाजार नाही, बाजारामध्ये आपण यावं आणि आपण त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून लोकांना पब्लिसिटी करावी हा उद्देश नाही. काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले, फोनवर सांगितलं, नवे अधिकारी होते, त्यांनी सांगितलं संजय काका विरोधकांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय, तुम्ही तसंच करा. अधिकाऱ्यांना मी सांगितलं, बाबांनो नौटंकी करणं हे आमच्या रक्तात नाही. अरे ज्या लोकांनी मला वाढवलं, ज्या लोकांनी मला राजकारणात आणि समाजकारणात शक्ती दिली, ती घाबरून बसण्यासाठी नाही, ती लढण्यासाठी दिलेली आहे. तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे की हा लढा आपल्याला अतिशय ताकदीनं पुढे न्यायचा आहे. अतिवृष्टीमुळे, अवकाळी पावसामुळे आपलं गेले 5-6 वर्ष निसर्गाच्या लहरीपणामुळे आपण या ठिकाणी नुकसानी घेत चाललोय. काय अवस्था आहे, द्राक्षबागेच्या काड्या आहेत, सोयाबीन आणलंय, उडीद आणलाय, कडधान्य आणले, सगळी केट झालेली अन्नधान्य. ह्या अवस्था आपण बघतोय. ह्यातला जो दाणा भरला पाहिजे तो दाणा भरला नाही. द्राक्षबागेच्या काड्याची अवस्था आपण बघतोय, यामध्ये सगळी छाटलेली मुळी घरावर चाललेला आहे, माल बाहेर येणार नाही. 15-15, 16 दिवस माल द्राक्षबाग पोंग्यातनं बाहेर यायला लागायला लागलेला आहे. पाणी रानात थांबलेलं होतं, मुळ्या काम करत नाही, झाडाला मुळ्या वर सुटलेल्या आहेत. अशा या शेतकऱ्याच्या दयनीय अवस्थेमध्ये जर आपण त्याच्या मदतीसाठी गेलो नाही तर मी तर पापपुण्य मानणारा कार्यकर्ता आहे.
मला तर असं वाटतं की जे शेतकऱ्याशी प्रतारणा करतील त्यांना नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. मला तुम्हाला भावनावश करायचं नाही, पण कोण मोठा कोण लहान, कुणाच्या कोंबड्यानं कुणाचं उगवलं, सूर्य उगवायचं त्यावेळी उगवतोय. कोंबडं कुणाचं ओरडलं म्हणून सूर्य उगवायचा थांबत नाही. हे सगळे प्रयोग आपण बाजूला ठेवले पाहिजे. काय होत चाललंय? तुम्ही म्हणाल संजय पाटलांनी पूर्वी संघर्ष केला, मध्ये सत्तेत गेले. अरे जे काम लोकांनी दिलं ते इमान्या इतबाऱ्या प्रामाणिकपणानं केलं, पैसे आणले. कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद मिळालं, सेंट्रल गव्हर्नमेंट मधनं, केंद्र सरकारमधनं पैसे आणले. 15-15, 20-20 वर्ष ताकारी असेल, टेंभू असेल, आरफळ असेल, पैशाळ असेल, सगळ्या योजना थांबल्या होत्या. मी परवा भाषणात सांगितलं, काय सांगितलं की म्हणजे सोशल मीडियावर मी त्याचं कधी प्रेझेंटेशन केलं नाही, कधी त्याचं प्रदर्शन केलं नाही, कधी दर्शन आहे ते सुद्धा लोकांच्या पुढे सांगितलं नाही. माझी भावना ही आहे की आपण केलेलं काम हे आपलं कर्तव्य भावनेनं करायचं असतं आणि त्याची पुण्यही आपल्याला पाहिजे असती, म्हणून मी पाप पुण्य मांडणारा माणूस आहे. पण काही लोकांनी मला सांगितलं, काका लोकांच्या पर्यंत गेलं नाही तर लोकांना कळणार काय? मला या ठिकाणी आपल्याला विनम्रपणानं सांगायचं आहे की हा लढा, ही हिंमत, ही ताकद या ठिकाणी Tasgoan तालुक्याचा वेगळा चक्काजाम आंदोलन घेतलंय. काही वाहनं उद्या तिकडे नेऊन उद्या घेता लागतं. माणसाने मला सांगितलं उद्या गुरुवार आहे, बाजारचा दिवस आहे, अनायसे 2-3 हजार माणसं मिळत आहेत. पण मलाही बघायचं होतं ज्या शेतकऱ्यांसाठी, ज्या सामान्य जनतेसाठी आपण लढणार आहे ती माणसं आपल्या बरोबर येतात किती, हे पण मला तपासायचं होतं. म्हणून बाजारचा दिवस नाही, कुठला मेसेज देण्यापेक्षा फक्त फोनवरनं सांगितलं, वाहनं घेऊन माणसं आली. मगाशी मी बोलताना सांगितलं, पत्रकार मित्र आहे, प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्यांच्या माध्यमातून राज्याला कळणार आहे, देशाला कळणार आहे. त्यातला काय उद्देश आहे? उद्देश एक आहे की या राज्यातला शेतकरी सगळा पेटून उठला पाहिजे आणि संपूर्ण कर्जमाफी मिळाल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी स्वस्थ बसता कामा नये. काय होणार आहे? काही माणसांचे मला फोन आले, कशाला शहीद व्हायला निघाला, सरकारच्या विरोधामध्ये या शेतकऱ्याचा आवाज क्षीण झालाय. कुणी काढायचा? मी माझ्या मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी, मला निरोप आले, काही मंत्री माझ्या घरी येऊन गेले, मला सांगितलं संजय काका मुलाला आमच्या पक्षात घ्या. मी सांगितलं, अरे माझ्या मुलाची जशी मला काळजी आहे तसं मुलाप्रमाणे वाढवणारी माझी मायबाप जनता, त्यांची मला काळजी करायची आहे. मला काही भाषण करण्यासाठी आता कुठली निवडणूक नाही. लोकसभेला आपला पराभव झाला, का झाला, कशामुळे झाला, काय झालं, समाजामध्ये काय चाललंय, एकमेकाच्या विरोधामध्ये समाज कसा उभारायला लागलाय, मूळ प्रश्न आपला आहे गरिबी आणि बेरोजगारी. मगाशी हर्षवर्धननं अतिशय उत्कृष्ट भाषण केलं. काय सांगितलं? आपल्या पुढचे प्रश्न काय, आपले शत्रू कोण आहे? आपले शत्रू गरिबी आणि बेरोजगारी आहे. काय मुलाची अवस्था आहे? किती वर्षाची मुलं झाली तरी अजून लग्नाला अडचण आहे. काय परिस्थिती आहे? कुठं विदर्भात जावा, मराठवाड्यात जावा, कर्नाटकात जावा, तिथं मुली आणा, कितीतरी पोलीस स्टेशनच्या केसेस आज आपल्याला दिसतायत. लग्न झालं महिनाच्या आत त्या मुली पुन्हा तिथनं निघून गेलेल्या आहेत सोनं नाणं घेऊन. खरे का नाही परिस्थिती? आणि कुणी मांडायचं आहे का नाही? आणि मांडणाऱ्याच्या बरोबर तुम्ही ताकदीनं उभारलं पाहिजे. मी तुम्हाला आज सांगतो, पुढचा राजकीय जीवनाचा सगळा अंदाज समजून हा संजय पाटील तुमच्या बरोबर आहे. पण माझी तुम्हाला एक विनंती आहे, हा लढा ना प्रसिद्धीसाठी ना कुठल्या पक्षाच्या फायद्यासाठी. शेतकरी हाच पक्ष, शेतकरी हाच नेता समजून काम करूया आणि ही लढाई जिंकण्यासाठी सगळे आपण संघर्ष करूया. आता काही माणसं म्हणतील अनेक संघटना काम करतायत, त्या कंटाळल्या, थकल्या, कालांतरानं त्या अडचणीत आल्या, पण आपल्याला कर्जमाफी हे एकमेव उद्देश डोळ्यापुढे घेऊन जायचा आहे. द्राक्षबागाची अवस्था ती, सोयाबीनची अवस्था ती, कडधान्याची अवस्था ती, त्याच्यामध्ये माती 7-7 किलो धरायला लागले, मॉइश्चर 18-18 19% धरायला लागलं. जरी सरकारनं त्याची MSP धरली तरी सुद्धा MSP पेक्षा 400-400 500-500 रुपये भाव कमी येतो, कारण तो व्यापारी सांगतो मॉइश्चर 10 पाहिजे, मॉइश्चर 18 येतं, पैसे कापले जातात. आणि त्या शेतकऱ्याची अवस्था अशी आहे, तो पीक कर्ज घेण्यासाठी ऊस दाखवायला लागला.
मागचे खर्च भागवण्यासाठी पुढचे पैसे उचलतोय. बँका असतील, मल्टीनॅशनल बँका असतील, या ठिकाणी काम करणाऱ्या नॅशनल बँका असतील, शेड्यूल बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, पतसंस्था असेल, खाजगी सावकारी असेल, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला आपण प्रतिकार केला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, तेव्हा त्यातून आपली सुटका होणार आहे. इथला दुपारी आपण पुन्हा कवठे मंकाळला तिकडे ठेवलेला आहे. एका ठिकाणी मोठा कार्यक्रम घ्या. काही माझे हितचिंतक मित्र आहेत, काही माझ्याही बरोबर काम करणारी माणसं आहेत. मी सांगितलं, गर्दीत धुंडा पैसा चालवायचा नाही, नाणं वाजवूया आणि मग संघर्ष करून हक्काने ते पुढे जाऊया. एका ठिकाणी गोळा करा, बातम्याला सांगा. आज अवस्था आपण बघता की आम्ही पोलीस यंत्रणेला 2 दिवस आधी सांगितलं आणि आवाहन केलं.
विट्यातील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर दीपावली निमित्त खास सवलतीत उपचाराची सुवर्णसंधी घेऊन आले आहे. दिनांक 13 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबरपर्यंत ही ऑफर असणार आहे. स्किन हेअरलेस ट्रीटमेंट केल्यास 40% सवलत राहील. तसेच दीपावलीनिमित्त लकी चॅम्पमध्ये तुमचा नंबर लागल्यास फेर तपासणी ट्रीटमेंटवर 20% सवलत राहील. आमच्याकडे vampire facial, skin PRP, hair PRP, mole remove, medifacial, carbon peel laser, hair fall, skin analysis, psoriasis, eczema, fungal infection व केमिकल फिलिंग आदींवर अत्याधुनिक मशिनरीद्वारे खात्रीशीर उपचार केले जातात. चला तर मग, दीपावली ऑफर मिळवण्यासाठी आजच भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, Vita. संपर्क 9145190898.